नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या गणरायाच्या दहा दिवसाच्या सप्ताहामध्ये आपण या सार्वजनिक नेहरू युवा मंडळ तारगाव यांच्या अनुषंगाने समाज उपयोगी विविध कार्यक्रम या तारगाव आणि तारगाव पंचक्रोशीच्या भागामध्ये आयोजित करत असतो. तर आज भव्य रक्तदान शिबिर अक्षय ब्लड बँक सातारा यांच्या माध्यमातून आपण या नेहरू युवा मंडळामध्ये आयोजित केलेलं आहे. तरी जास्तीत जास्त रक्तदात्यांनी या शिबिरामध्ये आपण सहभागी व्हावं. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या अनुषंगानं आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत असतो आणि याच्या माध्यमातून गोरगरीब गरजू रुग्णांना मोफत रक्तदान देण्याचं काम या मंडळाच्या वतीनं आपण दरवर्षी करत असतो. तरी माझी सर्व तारगाव आणि तारगाव परिसरातील सर्व तरुण वर्गांना, माझ्या माता भगिनींना नम्रतेची विनंती आहे, आपण जास्तीत जास्त युवकांनी, जास्तीत जास्त मातांनी या रक्तदान शिबिरामध्ये भाग घ्यावा. रक्तदान शिबिराला सुरुवात झालेली आहे. सायंकाळी सहा वाजतोपर्यंत हे रक्तदान शिबिर महालक्ष्मी मंदिर तारगाव या ठिकाणी सुरू आहे. तरी आपण सर्वांनी या शिबिरामध्ये लाभ घ्यावा आणि आपलं एक आदर्श काम, आदर्श मंडळ याचं उदाहरण या सातारा जिल्ह्याला घालून द्यावं, हीच मंडळाच्या वतीनं नम्रतेची विनंती. धन्यवाद.